नमस्कार. ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. नवरात्रीची आज आठवी माळ. आज देवी महागौरीची पूजा केली जाते. मोरपंखी रंग देवी महागौरीला अत्यंत प्रिय आहे. जीवनात सकारात्मकता आणि संपन्नता आणण्यासाठी हा रंग परिधान केला जातो. मोरपंखी रंग समृद्धी, शांती आणि दैवी कृपेशी जोडलेला जातो, जो निसर्गातील समृद्धी आणि वाढ दर्शवतो. जीवनात धनधान्य आणि भरभराट आणतो. हा रंग कुलीनता, करुणा, दैवी शांतीसाठी जोडलेला आहे. त्यामुळे या रंगाचे कपडे परिधान केल्याने मन शांत राहण्यास मदत होते. मोरपंखी रंग नूतनीकरण आणि नवीन सुरुवातीचे प्रतीक आहे. धन्यवाद.